नमस्कार सगळ्यांना, yash rasoi मध्ये सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण मोदक बनवणार आहोत. लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे आणि त्यामुळे आपण छान छान मोदकाच्या रेसिपी बनवणार आहोत. त्यातलीच ही पहिली रेसिपी आहे आपली. तर कढईमध्ये तूप घातलं, त्यानंतर मी इथे ओला नारळ घेतलेला आहे. एक संपूर्ण नारळ मी किसून घेतलेला आहे. 2 वाटी हा किस भरला आपला. तर कढईमध्ये तूप घातलं, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स छान फ्राय केले आणि त्यानंतर 2 वाटी किस जो होता तो मी इथे घातला. तर ड्रायफ्रूट्स आणि किस खोबऱ्याचा नारळाचा किस टाकताना जी व्हिडिओ होती ती माझ्याकडनं डिलीट झाली, त्यामुळे ती स्किप केलेली आहे. पण मी तुम्हाला तोंडीच सांगत आहे. 1 चमचा भर तूप घालून त्यामध्ये छान असे ड्रायफ्रूट्स मी परतून घेतले आणि नारळाचा संपूर्ण 2 वाटी किस मी इथे एकदाच घालून घेतला. मंद गॅसवर किंवा मीडियम गॅसवर आपल्याला हे छान परतवून घ्यायचं आहे. ओल्या नारळामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे ते सुकं होईपर्यंत सर्व त्यातलं मॉइश्चर निघून जाईपर्यंत आपल्याला छान हे परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं आपलं नारळाचा किस सुका सुका झालेला आहे. त्यामध्ये मी आता पाऊण वाटी दूध घालत आहे. 2 वाटी नारळाच्या किसासाठी इथे पाऊण वाटी दूध आणि पाऊण वाटी मी साखर घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता किंवा स्किप देखील करू शकता. त्यानंतर इथे दूध घातल्यानंतर छान 2-1 मिनिट मी परतवून घेतलं. त्यानंतर मी इथे साखर घालत आहे. ज्या वाटीने आपण नारळाचा किस मोजून घेतला त्याच वाटीने पाऊण वाटी दूध आणि पाऊण वाटी आपण इथे साखर घेतलेली आहे. छान असं आपल्याला हे पुन्हा परतवून घ्यायचं आहे. मंद गॅसवरच आपण हे परतवायचं आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते डागल्या जाणार नाही आणि छान सुक्कं होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. पूर्ण घट्ट होईपर्यंत परतवून घेतलं की मोदक आपले छान आकार धरतात आणि छान असं त्याचं बाइंडिंग देखील होतं. तर छान असं हे मटेरियल शिजवून घेतल्यानंतर मी अर्ध मिश्रण काढून घेत आहे आणि अर्ध्या मिश्रणामध्ये मी इथे थोडासा फूड कलर घालत आहे. मी इथे ऑरेंज कलर घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही कलर घेऊ शकता. मी इथे ऑरेंज कलर घालून हे मिश्रण पुन्हा एकदा 1 मिनिटभर छान परतवून घेतलं आणि छान असा आपला ऑरेंज कलरचं देखील मिश्रण तयार झालेलं आहे. छान आपण दोन्ही मिळून एकत्र असे मोदक बनवणार आहोत. तर तुम्हाला जर फूड कलर वापरायचा नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता किंवा तुम्हाला 2-3 प्रकारचे वेगवेगळे मोदक बनवायचे असेल तर तुम्ही तसे देखील बनवू शकता. तर छान असं आपलं मिश्रण परतवून झालेलं आहे. इथे मी साच्याला तूप लावून घेत आहे. तूप लावल्यानंतर एका साईडला मी व्हाईट कलरचं सारण आणि एका साईडला ऑरेंज कलरचं सारण भरून छान असा मोदक बनवून घेणार आहे. तर खूप झटपट बनणारी आणि सगळ्यांना आवडणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही देखील या गणपतीमध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा. छान असं मोदक आपण इथे बनवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
दोन रंगाचा मोदक आपण इथे बनवलेला आहे. तुम्ही फक्त व्हाईट किंवा ऑरेंज कलरचे देखील हे मोदक बनवू शकता. तर तुम्ही बघू शकता किती छान असा दोन कलरचा आपला इथे मोदक बनवून रेडी झालेला आहे. तर काही मोदक मी सारखे, काही वेगवेगळे बनवणार आहे, काही फक्त ऑरेंज तर काही व्हाईट, असे वेगवेगळे मोदक मी इथे बनवून घेतलेले आहे. तर तुम्ही देखील या गणपतीमध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा. झटपट बनणारे सिंपल असे मोदक नक्की ट्राय करा. तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बाय.